नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता राया खूपच भडकलेला असतो. तेव्हा त्याचे मित्र म्हणत असतात, काय झालंय राया भाऊ, एवढी का चिडचिड करतो? तेव्हा राया म्हणू लागतो, आपलं चुकतंय लकांनो, बघा चोरी कोणी केली? त्या चावऱ्या निखल्याने, त्या मिस फायरच्या भावाने. आणि आपण शिक्षा कुणाला देतोय? तर त्या मिस फायरला? नाही नाही नाही, हे चुकतंय. त्यामुळे आपल्याला त्या मिस फायरसमोर सिद्ध करून दाखवावं लागेल की तिचा तो चावरा भाऊ निखल्याच खरा चोर आहे. त्यामुळे काहीतरी करावं लागेल. चला बरं पटकन कामाला लागा. तर इकडे आता मंजिरी पोलीस स्टेशनला आलेली असते. आता मात्र लगेच मंजिरी जाधव इन्स्पेक्टर यांना विचारू लागते, तो राया गुंड कसा सुटला? तो चोर नाही आहे का? म्हणून तुम्ही त्याला सोडून दिलं आहे का? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, अहो तुम्ही शांत व्हा आणि एवढा का घाई करताय तुम्ही? तो रायाच खरा चोर आहे. पण जय साहेबांनी सांगितलं, त्या रायाला जर आतमध्ये ठेवलं तर तुमच्या भावालाही आतमध्ये घ्यावं लागेल, म्हणून त्याला सोडावं लागलं आहे थोड्या दिवसासाठी. एकदा का जय साहेब आले की तुम्हाला सगळं समजावून सांगतील. तेव्हा मंजिरी म्हणते, पण चोर असला म्हणून त्याला असं सोडतं का कोणी? माझ्या भावाचा काय संबंध? नेमकं कळतच नाही आहे चोर कोणी. आता मात्र लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, अहो तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल आणि आता इन्स्पेक्टर जय आले की सविस्तर माहिती देतील तुम्हाला, तुम्ही आता घरी जाऊ शकता. आता मात्र लगेच मंजिरी मनाशीच म्हणू लागते, हा राया खरंच चोर असेल का? मला तर वाटतच नाही आहे. आणि तो जर चोर असेल तर त्याला असं सोडून का दिलंय मग? या विचारात ती आता तिथेच उभी असते. त्याच वेळेस समोरून एक काकू येतात आणि म्हणतात, ए पोरी, रायाबद्दल तू विचारत होती ना? पण मी तुला खरं सांगते, तुम्ही जे बोलत होता ना ते खोटं आहे. राया कधीही चोर होऊ शकत नाही. तो गोरगरिबांचा कैवारी आहे. खरंच आमच्यासाठी खूप काही करतो गं तो, त्यामुळे तो चोर नाही आहे. तेव्हा आता मंजिरी म्हणते, अहो पण मला त्याला भेटायचं होतं, पण माझ्याकडे त्याचा पत्ताच नाही आहे. तेव्हा ते काकू म्हणू लागतात, तुला पत्ता हवा आहे का? थांब मी देते रायाचा पत्ता. असे म्हणून आता त्या काकू मंजिरीला रायाचा पत्ता देतात. तर आता मंजिरी ही रायाला भेटण्यासाठी निघालेली असते. तर इकडे रायाने आता निखिलचा मित्र सनी याला पकडलेलं असतं. आता मात्र राया त्याच्याकडून खरं खरं वदवून घेत असतो, पण तो सांगायला तयारच नसतो. तेव्हा राया म्हणतो, नाही ऐकत ना, ए भावांनो पकडा याला, याचा ना गेमच करून टाकूया, आता याचा विषय खलास. असे म्हणून झाडाची तिथे असणारी फांदी तोडतो आणि त्याला मारणार. ते सनी बोलतो, नाही नाही नाही, माझ्याकडे पुरावा आहे, हे बघा निखिलने माझ्याकडून अँड्रॉइड मोबाईल घेतला, याचा पुरावा देतो मी तुम्हाला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, त्या मिस फायर समोर बोलून दाखवशील का?
तेव्हा लगेच सनी म्हणू लागतो, नाही नाही, मी त्यांच्यासमोर नाही बोलू शकत, पण मी पुरावे देतो ना तुम्हाला, हे घ्या. असे म्हणून आता लगेच राया म्हणतो, ठीक आहे, पण जेव्हा जेव्हा गरज लागेल ना तेव्हा तेव्हा भेटायला यायचं आम्हाला, नाहीतर हां तुझा खेळ खलास झालाच समज. तेव्हा सनी म्हणतो, नाही नाही, तुम्ही म्हणाल तेव्हा मी भेटायला येईल हो, पण यात माझी काहीही चूक नाही आहे, सगळी चूक त्या निखिलची आहे. असे आता तो रायाला म्हणू लागतो. आता मात्र राया तो पुरावा घेऊन मंजिरीला भेटण्यासाठी निघालेला असतो. तर इकडे अण्णा आता रायाच्या अड्ड्यावरती आलेले असतात. फक्त आता डिफिकलच तिथे असतो. तेव्हा अण्णा म्हणतात, राया कुठे गेलाय? आता मात्र डिफिकल म्हणतो, ते मिस फायरचा भाऊ कसा चोर आहे हे सिद्ध करण्यासाठी गेलेले आहे ते. आता मात्र अण्णा खूपच भडकतात आणि म्हणतात, पोरगी पोरगी पोरगी, हा राया फक्त त्या पोरीच्या नादी लागलाय, काय चालू आहे हे सगळं? तेव्हा डिफिकल म्हणतो, नाही अण्णा ते. तेव्हा आता लगेच अण्णा म्हणतात, बास आता खूप झालं, राया मेरा बच्चा, तो एक शेर आहे आणि जर एखादा शेर असा डरकाळी मारायचा विसरला ना तर लोक त्याच्या गळ्यात पट्टा बांधतात आणि असं कुत्र्यासारखं वागवतात त्याला. त्यामुळे नाही, जर राया आता त्या पोरीच्या वाटेला गेला म्हणजे तिच्या नादी लागला तर बघा मी तुला सोडणार नाही. तेव्हा आता डिफिकल मात्र घाबरतो. तेव्हा अण्णा म्हणतात, नाही नाही, तुला मी काहीही करणार नाही, पण तुझ्या रायाला मी जिवंत सोडणार नाही. त्यामुळे काय बी झालं तरी रायाने त्या पोरीचा नाद सोडला पाहिजे, एवढं मला माहिती. तेव्हा डिफिकल लगेच अण्णांचे पाय पकडू लागतो आणि म्हणतो, अण्णा रायाभाऊला काही करू नका, तो लवकरात लवकर त्या पोरीचा नाद सोडेल, तो फक्त तिला मदत करत होतो. तेव्हा आता लगेच अण्णा म्हणू लागतात, नाही हं, तुला शेवटचं सांगतो, काय बी झालं तरी राया त्या पोरीपासून दूर गेला पाहिजे. रायाचा काय काम आहे, त्याचा काय धंदा आहे हे तुला चांगलंच माहिती. त्यामुळे एकदा का तो पोरीच्या जाळ्यात अडकला ना तर यातून बाहेर निघणार नाही. त्यामुळे काय बी झालं तरी राया त्या पोरीपासून दूर राहायला पाहिजे, असे आता अण्णा डिपिकलला म्हणत असतात. तर इकडे राया आता मंजिरीच्या घरी आलेला असतो. तर तिथेच बाहेर ईशा फोनवरती बोलत असते. आता मात्र रायाला बघताच ईशा खूपच खुश होते. आता ती लगेच रायाला म्हणू लागते, या ना या, बसा इथे खुर्चीवरती, थांबा मी पाणी आणते. असे म्हणून रायासाठी पाणी घेऊन येते. आता मात्र राया लगेच ईशाला म्हणू लागतो, ती मिस फायर कुठे? मला तिच्याशी जरा बोलायचं आहे, तो निखल्यात चोर आहे, त्यासाठी माझ्याकडे पुरावा आहे, हे दाखवायचं आहे, बोलव बरं तिला. तेव्हा लगेच आता ईशा म्हणू लागते, मी इथे असताना त्या मिस फायरशी काय बोलायचं आहे मंजिरीची, माझ्याशी बोला ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए आयटम, तुझ्या डोक्यात फरक आहे का? सांगितलं ना मला तिच्याशी बोलायचं आहे, जा बोलव पटकन. आता ईशा लगेच आतमध्ये शशिकलाकडे जाते आणि तिला आवाज देऊन बोलवत असते, मम्मी पटकन ये. तेव्हा शशिकला म्हणते, काय ट्यावट्याव आहे, लहान बाळासारखं मम्मी मम्मी काय चालू आहे? तेव्हा लगेच ईशा म्हणते, अगं तो राया गुंड आलाय आपल्या घरी. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, काय राया गुंड आणि आपल्या घरी कशासाठी आलाय तो? अरे बापरे, म्हणजे या मंजिरी आणि तिच्या घरच्यांना हाणायला आलाय वाटतं. खूप मज्जा येणार आहे आता. हे बघ ईशा, तो जर त्यांना मारत असेल तर आपण मधी पडायचं नाही आहे, आपण फक्त मजा बघायची. तेव्हा ईशा म्हणू लागते, नाही ग मम्मी, तो मारायला नाही आला, बोलायला आलाय मंजिरीशी, काहीतरी सांगायचंय त्याला, तो निखल्या चोर आहे असं म्हणत होता. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, हो का? नाही नाही नाही, एवढ्या लवकर त्या निखिलचा कार्यक्रम उरकला नाही पाहिजे, अजून तर त्याला खूप भोगायचे, त्यामुळे नाही नाही, याने असं सांगता कामा नये, नाहीतर त्या जीजी आणि मंजिरीला याचं जर खरं पटलं तर, त्यामुळे मला काहीतरी करावं लागेल. आता लगेच शशिकला ईशाच्या कानात काहीतरी सांगू लागते आणि पटकन जीजी आणि नानाकडे जा आणि असं सांग असं म्हणत असते. तेव्हा ईशा म्हणते, ठीक आहे, मी असंच करते मी. आता शशिकला डोकावून बघत असते. तेव्हा राया म्हणतो, आली का मंजिरी? तेव्हा ईशा म्हणते, नाही हो, तिकडे नाही सापडली ती, मी इकडे जाऊन बघते. असे म्हणून ईशा आता धावतच इकडे नानांकडे आलेली असते. नाना, जीजी कुठे? नाना पटकन बाहेर या. तेव्हा नाना म्हणतात, अगं ईशा काय झालंय, एवढी का घाबरली? तेव्हा ईशा म्हणू लागते, अहो नाना, तो राया गुंड आलाय खाली, तिथे घरात खुर्चीवरती येऊन बसलाय आणि मंजिरीशी बोलायचे म्हणतो, तिला धमकी द्यायची. तेव्हा नाना म्हणतात, काय मंजिरीला धमकी द्यायची म्हणजे त्याची एवढी कशी हिंमत? तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, कारण मंजिरी आणि निखिलने मिळून त्याला जेलमध्ये टाकलं ना, तो सुटलाय आणि खूप भडकलाय हा, त्यामुळे आता तो मंजिरीचं काय करेल सांगता येत नाही, मला तर खूप भीती वाटते. तेव्हा नाना म्हणू लागतात, असं कसं काही करेल, तिचा बाप जिवंत आहे अजून, थांब मीच बघतो त्या गुंडाकडे. असे म्हणून नाना आता धावतच खाली येतात. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, शहंशाह मंजिरी कुठे, ती मिस फायर कुठे, मला तिच्याशी बोलायचं आहे. तेव्हा लगेच नाना बोलतात, ए माझ्या पोरीचं नावही तुझ्या तोंडून घेऊ नको, चल चालता हो निघितनं. तेव्हा राया म्हणत असतो, अरे शहंशाह ऐकून घे, माझ्याकडे पुरावा आहे, तुझा तो चावरा पोरगा निखल्या तोच चोर आहे. आता मात्र नाना लगेच रायाला लोटू लागतात आणि ते स्वतःच खाली पडणार ते जीजी येते. जीजीला वाटतं रायानेच नानांना लोटून दिलंय. तेव्हा जीजी मात्र खूप भडकते आणि दे गुंडा, तू इथे कसं काय आला, चल निघ इथून, माझ्या घरातून लगेचच्या लगेच निघायचा, तुझी एवढी हिंमत. तेव्हा राया म्हणतो, अगं मिस फायरची आई ऐकून घे, तुझा तो चावरा पोरगा निखल्या तुमच्याशी खोटं बोलतोय, तोच खरा चोर आहे, माझ्याकडे पुरावा आहे, हे बघ. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, ए तुझ्या तोंडून माझ्या पोरांची नावं पण घेऊ नको, लगेच चालतं हो इथून, लगेच चालतं हो. आता मात्र राया ऐकत नसतो. जीजी लगेच त्याचा हात पकडते आणि त्याला ओढत बाहेर घेऊन येते. तेव्हा शशिकला म्हणते, अरे बापरे, ही जीजी तर खूपच डेंजर निघाली, या गुंडाशी मारामारी करायला निघाली ती, गेली आता, हिचं काम झालंच समजा. आता मात्र जीजी रायाला दरवाजाच्या बाहेर लोटून देते आणि दरवाजा बंद करून घेते. तेव्हा राया म्हणत असतो, अरे ऐकून तर घ्या माझं कोणीतरी, कोणीच ऐकायला तयार नाहीये, काय करू मी आता, कसं सांगू मी चोर नाहीये. तर इकडे मंजिरी आता रायाच्या अड्ड्यावरती पोहोचलेली असते. आता मात्र अण्णा तिथेच रायाला फोन लावत असतात, पण रायाचा फोनच लागत नाही. आता मात्र मंजिरीला बघताच अण्णा लगेच खुश होतात. त्याच वेळेस अण्णा डिफिकलला बोलतात, जा पटकन चहा घेऊन ये, चहा घेऊन ये, फेट्याच्या मानकरी आल्यात. आता डिफिकल बाहेर जातो. तेव्हा अण्णा बोलतात, कशासाठी आलायत तुम्ही? तेव्हा मंजिरी म्हणते, ते मला रायाला भेटायचं होतं. तेव्हा लगेच आता अण्णा म्हणू लागतात, हो का, काय काय सुपारी द्यायची, चोरी करायची, हाफ मर्डर करायचा आहे का फुल मर्डर करायचा आहे का कुणाचे हातपाय मोडायचे? आता मात्र मंजिरी घाबरते आणि म्हणते, नाही हो, असं काहीही करायचं नाही. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, मग इकडे कशाला आलात तुम्ही? राया तर हेच सगळी कामं करतो, तो चोरी करतो, डाका डालतो, गुंडागिरी करतो, हप्ता वसूल करतो आणि मर्डरही करतो. कुणाचा जीव घ्यायला तो मागे पुढे बघत नाही. मग या कामासाठीच लोक त्याला भेटायला येतात, पण तुम्ही का भेटतायत? त्याच्या नादी लागू नका म्हणून तुम्हाला सांगतो, तो पंढरपूरचा गावगुंड आहे, लोक उगाच घाबरतात का त्याला? तेव्हा मंजिरी बोलते, नाही ते मला चोरीबद्दल विचारायचं होतं. तेव्हा अण्णा हसू लागतात आणि म्हणतात, चोरीबद्दल? अहो चोरीबद्दल पोलीस स्टेशनमध्ये विचारलं जातं आणि तुम्ही तर चोराकडे आलात विचारायला. आणि हो, त्याच्या नादी लागू नका, तुम्ही चांगल्या घरचा दिसतायत म्हणून तुम्हाला सांगतोय मी. हा राया माझा पोरगा आहे आणि मी त्याला चांगलं ओळखतो. तो जर भडकला ना खूपच डेंजर आहे. आणि तुझा तो भाऊ निखिल, त्याला चोर म्हणून सिद्ध करण्यासाठी माझा पोरगा राया काय बी करू शकतो, कुठून बी पुरावे गोळा करू शकतो. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, तुम्ही शिकलेले आहेत म्हणून त्या रायाच्या नादी लागू नका, राया खूप डेंजर माणूस आहे. हा आता मात्र मंजिरीला काय खरं आणि काय खोटं काहीही समजत नाही. पण इथे अण्णांनी मुद्दामून मंजिरीला आता अडकवलेलं असतं, कारण मंजिरी आणि रायाला एकमेकांपासून तोडण्यासाठी आता हे सगळं अण्णांनी मंजिरीच्या डोक्यात भरवलेलं असतं. तेव्हा लगेच अण्णा बोलतात, झालं का तुमचं काम, मग तुम्ही जाऊ शकता. आता मंजिरी तिथून बाहेर पडलेली असते. तर आता इकडे मंजिरी म्हणत असते, कसा आहे हा राया, याचीच माणसं याच्यावरती विश्वास ठेवत नाही आणि तो माझ्या भावाला चोर ठरवतोय, म्हणजे खरा चोर तर हाच आहे. तर त्याच वेळेस आता मंजिरीला समोर राया दिसतो. तेव्हा रायाही धावत मंजिरीकडे येतो आणि मंजिरी याच्याकडे जाते. तेव्हा राया म्हणत असतो, हे बघ मिस फायर, मी चोर नाहीये, हे बघ मी पुरावा आणलाय, तुझा तो चावरा भाऊ निखल्या तोच खरा चोर आहे. तेव्हा मंजिरी बोलते, मला वाटलंच होतं तू असंच म्हणशील आणि तेच करून दाखवतोय. काय रे, काय पुरावे आहे तुझ्याकडे?
माझ्या भावावरती असे बिनबुडाचे आरोप करतोय तू? तेव्हा लगेच राया आता सनीने दिलेली ती चिठ्ठी मंजिरी समोर देतो आणि म्हणतो, हे घे, हे पुरावे तुझा भाऊ चोर असल्याचे. आता मात्र लगेच मंजिरीला अण्णांचं बोलणं आठवू लागतं. राया तुझ्या भावाला चोर सिद्ध करण्यासाठी काहीही करू शकतो, कुठूनही पुरावे गोळा करू शकतो. आता मात्र मंजिरी लगेच ते पुरावे फाडून टाकते आणि म्हणते, हे पुरावे आणि या कागदावरून तू माझ्या भावाला चोर सिद्ध करणार आहे? खरा चोर तर तू आहे तू, कारण तुझ्यावरती तर तुझे स्वतःची माणसंही विश्वास ठेवत नाही. विश्वासघातकी आहे तू. तुझी लायकी तरी आहे का माझ्या भावाबद्दल बोलण्याची? आता मात्र राया शांतपणे मंजिरीचे हे सगळं बोलणं ऐकत असतो. त्यानंतर आता मंजिरी घरी निघालेली असते तर रायाही अड्ड्यावरती येतो. आता मात्र अण्णा त्याला भडकवतात आणि म्हणतात, ती पोरगी इथे आली होती, ती फेट्याची मानकरी, तू तिची मदत करतोय, पण लोक काय करतायत? अरे मला काय नाही ते बोलून गेली, माझी लायकी काढली, माझा अपमान केला तिने. आता मात्र राया भडकतो आणि म्हणतो, मी त्या मिस फायरच्या बापाचा जीव वाचवला आणि तिने इथे येऊन माझ्या बापाची लायकी काढली. आता बास, आता खेळ संपला, आता मी त्या मिस फायरला सोडणार नाही. आता मात्र अण्णा खूपच खुश झालेले असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे राया आता मंजिरीच्या घरी आलेला असतो आणि आता तो निखिलला मारहाण करत असतो. आता त्याच वेळेस मंजिरी दरवाजे उघडून निखिलला वाचवणार. आता मात्र मंजिरी आणि राया कसे एकमेकांजवळ येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.